घाटकोपर पश्चिम विधानसभा मतदारसंघ भाजपाच्या ताब्यात आहे. भाजपचे राम कदम इथे 3 टर्म आमदार राहिलेले आहेत. राम कदम यांच्या ताब्यामध्ये हा जो घाटकोपर पश्चिम मतदारसंघ आहे तो आहे 2009 पासून. हा जो मतदारसंघ जेव्हा तयार झाला तेव्हापासून राम कदम यांनी इथे निवडणूक जिंकलेली आहे. 2009ला जेव्हा पहिल्यांदा हा मतदारसंघ तयार झाला तेव्हा ते महाराष्ट्र नवनिर्माण सेनेत होते. त्यावेळेला त्यांनी भाजपाच्या तिकिटावर उभ्या असलेल्या पूनम महाजन यांचा 26,000 मतांनी पराभव केलेला होता. त्यानंतर 4.5 वर्षानंतर राम कदम यांनी भाजपामध्ये प्रवेश केला आणि 2014 आणि 2019 या दोन्ही निवडणुका त्यांनी भाजपाच्या तिकिटावर जिंकल्या. त्यांनी या दोन्ही निवडणुका ज्या आहेत त्या भाजपाच्या तिकिटावर जिंकून सर्वाधिक मताधिक्य जे आहे ते घेतलेलं होतं आणि या मतदारसंघामध्ये आपलंच वर्चस्व आहे हे दाखवून दिलेलं होतं. थोडक्यात राम कदम यांचा हा बालेकिल्ला राहिलेला आहे. परंतु आता जी काही निवडणूक होणार आहे ती राम कदम यांच्यासाठी सोपी नसल्याचं बोललं जात आहे. 2024ला देखील ते निवडणुकीच्या रिंगणात उतरण्यासाठी सज्ज झालेले आहेत, परंतु लोकसभेमध्ये जी काही गणितं समोर आलेली आहेत त्यानुसार राम कदम यांच्यासाठी ही निवडणूक सोपी नाहीये हे मात्र नक्की. आपण जर ही संपूर्ण समीकरणं पाहिली तर हा जो घाटकोपर पश्चिम विधानसभा मतदारसंघ आहे हा सांस्कृतिकदृष्ट्या, सामाजिकदृष्ट्या, आर्थिकदृष्ट्या अतिशय महत्त्वाचा आहे. इथे शैक्षणिक संस्था अधिक आहेत, नागरी भाग आहे, तसंच इथे अनेक सांस्कृतिक गोष्टी ज्या आहेत त्या असल्यामुळे या मतदारसंघाला अधिक महत्त्व प्राप्त झालेलं आहे. भाजपाचा मतदार या मतदारसंघामध्ये मोठा आहे, इथे भाजपाचं वर्चस्व मोठं आहे. असं जरी असलं तरी सुद्धा महाराष्ट्र नवनिर्माण सेना, ठाकरे गट असेल, काँग्रेस किंवा मग राष्ट्रवादी काँग्रेस यांचा मतदार देखील या मतदारसंघामध्ये मोठ्या प्रमाणात आहे. जसं मी तुम्हाला आता सांगितलं, राम कदम यांच्यासाठी ही निवडणूक सोपी नाहीये. कारणही त्यामागचं असं आहे की लोकसभा निवडणुकांचे निकाल समोर आले आणि घाटकोपर पश्चिम विधानसभा मतदारसंघातून जो काही कल समोर आला म्हणजे महाविकास आघाडीचे संजय दीना पाटील आणि भाजपाचे मिहीर कोटेचा या लोकसभेमध्ये रणांगणात आमने सामने होते आणि असं असताना घाटकोपर पश्चिम विधानसभा मतदारसंघातून दीना पाटील यांना 79,000हून अधिक मतं मिळाली, मात्र मिहीर कोटेचा यांना केवळ 63,000 मतं मिळाली. त्यामुळे कुठेतरी इथला मतदार जो आहे तो महाविकास आघाडीच्या बाजूने आहे की काय अशा प्रकारची चर्चा निर्माण झालेली आहे आणि त्यामुळे ही निवडणूक भाजपाला पर्यायाने राम कदम यांच्यासाठी ही सोपी नसणार आहे हे तितकंच खरं आहे. जर आपण राम कदम यांचा जर का ग्राफ पाहिला तर 2014 मध्ये जेव्हा भाजप आणि शिवसेना यांची युती तुटली होती आणि ते वेगवेगळे लढले होते त्यावेळेला राम कदम यांना 80,000 मतं या मतदारसंघातून मिळालेली होती. परंतु जेव्हा 2019 आलं आणि या दोन्ही जी ही युती आहे ती एकत्र आली, म्हणजे भाजप आणि शिवसेना एकत्र लढले, असं असतानाही Ram Kadam यांना 70,000 मतं मिळाली. म्हणजे थोडक्यात Ram Kadam यांचा ग्राफ जो आहे तो घसरता राहिलेला आहे आणि त्यामुळे कुठेतरी याचा फटका देखील Ram Kadam यांना बसण्याची दाट शक्यता आहे. हा घाटकोपर पश्चिम विधानसभा मतदारसंघ जो आहे यामध्ये मराठी आणि गुजराती मतदार मोठ्या प्रमाणात आहेत, तसंच मुस्लिम आणि बहुजन जी लोक आहेत, बहुजन मतदार जो आहे तो मोठ्या प्रमाणात आहे. त्यामुळे कोणत्या तरी एका गटाची मतं घेऊन निवडणूक जिंकता येईल असं अजिबात नाहीये. त्यामुळे Ram Kadam यांच्यासाठी ही निवडणूक सोपी नसणार आहे हे मात्र नक्की. त्यातच महाविकास आघाडी Ram Kadam यांच्यासमोर कोणता तगडा उमेदवार उभं करतं हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. अशाच प्रकारचे राजकीय व्हिडिओ पाहण्यासाठी माय महानगरच्या फेसबुक, ट्विटर आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.